रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही असाच प्रश्न पडेल. वडाळा शिवडीचा हा रस्ता पुढे अटल सेतूला जोडला जातो. भरधाव वेगाने ये जा करणारी वाहनं ही रोजचीच, मात्र रस्त्यावर पडलेल्या या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे काही वाहनांना किंवा बाईक चालकांना मुख्य रस्त्यावरून नाही तर कोपऱ्यातून गाडी चालवावी लागते. माहितीनुसार हा रस्ता मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अखत्यारीत येतो. अशातच हार्बर रेल्वे मार्गावरील अनेक प्रवाशांसाठी हाच रस्ता प्रवासासाठी सोयीचा ठरतो. रस्त्यावरील खड्डे आणि प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे रस्त्याची दुरवस्था झाली असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात कॉन्क्रीट टाकून पुन्हा खड्डे भरण्याचा प्रयत्न केला गेल्याचं इथं दिसतंय, पण त्याच ठिकाणी भला मोठा खड्डा पडलाय. तर पुढे रस्त्याच्या कडेला एका ठिकाणी पाणीही साचलंय. म्हणजे पावसाळ्यातच या रस्त्याचं काय होईल याचा अंदाज येईल. आता हा रस्ता दुरुस्त होणार की यासाठी एक मोठा अपघात घडल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार हे पाहावं लागेल.